नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर पेसा क्षेत्रामध्ये फॉर्म भरला असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या परीक्षा लवकरच होणार आहेत, मात्र तुम्ही खचून जाऊ नका. ही तुमच्यासाठी मित्रांनो एक महत्त्वाची संधी आहे. हा जो काही तुम्हाला वेळ भेटला आहे मित्रांनो, हा वेळ तुमचं आयुष्य बदलण्यासाठी खूप काही महत्त्वाचा वेळ आहे, लक्षात ठेवा. जे विद्यार्थी याच्याकडे संधी म्हणून पाहतील तर ते विद्यार्थी शंभर टक्के सक्सेस होणार आहेत. मित्रांनो, असं म्हणू नका की पेसा क्षेत्राच्या परीक्षा पुढं झाल्या मग पेसा क्षेत्राच्या परीक्षा होणार नाहीत. मित्रांनो, तुम्हाला आलेली एक चांगल्या प्रकारे एक संधी आहे, कारण की तुम्हाला परीक्षेचा पॅटर्नसुद्धा माहीत झाला, अभ्यास कसा करावा हे सुद्धा तुम्हाला माहीत झालं. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी तुमच्या यशाच्या दृष्टिकोनातून जाण्यासाठी सोपं झालेलं आहे आणि हा मार्ग तुम्हाला सापडलेला आहे. तर या मार्गावरून चालत असताना जर तुम्ही आता दहावीचे विज्ञान एक आणि दोन हे चांगल्या प्रकारे केले, त्याच्यानंतर गणितसुद्धा चांगल्या प्रकारे जर केलं, म्हणजे गणितचे क्वेश्चन कसे विचारले, आता ग्रामसेवकचा गणितचा पेपर कसा विचारला होता हे मी तुम्हाला टाकलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो आता इथून पुढं आरोग्यसेवकचा असेल किंवा इतर आरोग्यसेविकाचं यामध्ये गणित कसं विचारत यावर आधारित आपण काही गणित टाकणार आहोत, त्या त्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे आता पेपरचा पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी समजलेला आहे, त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला हे आयुष्य घडविण्यासाठी खूप काही महत्त्वाची संधी आहे, याच्याकडे संधी म्हणून पहा. मित्रांनो, याच्याकडे संधी म्हणून पहा. संधी म्हणून जर तुम्ही पाहिलं आणि चांगल्या प्रकारे जर अभ्यास जर केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला पोस्ट हवी आहे मित्रांनो, तुम्हाला पोस्ट हवी आहे तर तुम्ही याच्याकडे संधी म्हणून पहा. आता ही संधी मित्रांनो तुम्हाला जे काही वेळ आहे हा तुमचं आयुष्य बदलू शकतो. मग तुम्हाला आयुष्य बदलायचं की आहे तसंच राहायचं हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे माझ्या तरी मते मित्रांनो पेसा क्षेत्रामध्ये ज्या विद्यार्थ्याचे फॉर्म आहेत तर त्या विद्यार्थ्यासाठी आपलं आयुष्य घडवण्यासाठी मित्रांनो ही खूप काही मोठी चांगली संधी आहे. त्यामुळे याच्याकडे संधी म्हणून पहा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा, आपल्या आईवडिलाचं आपलं स्वप्न साकार करा. म्हणजे मित्रांनो पंधरा ते वीस दिवसामध्ये जर तुम्ही चांगला अभ्यास जर केला तर तुम्ही तुमची नक्की पोस्ट काढू शकता. आता ज्या विद्यार्थ्याचा आता पेपर झाले तर त्या विद्यार्थ्यांना असं वाटते की आपण पेसा क्षेत्रामध्ये आपला एक ते दोन फॉर्म हवे होते, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढं आता ही दिशा समजली, आता या दिशेनुसार जर आपण गेलो तर आपल्याला शंभर टक्के यश मिळेल. त्यामुळे मित्रांनो तुम्ही चांगले एक भाग्यवान समजा की तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये फॉर्म भरले आणि तुम्हाला परीक्षेचा पॅटर्न माहीत झालेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी परीक्षेमध्ये जेवढे तुम्हाला चार सब्जेक्ट दिलेले आहेत यामध्ये कसे क्वेश्चन विचारले चाललेत, त्याच्यानंतर तांत्रिकमध्ये कशा स्वरूपामध्ये क्वेश्चन विचारले याची संपूर्ण माहिती तुम्हाला झालेली आहे. त्यामुळे शंभर साहजिक आहे मित्रांनो तुम्हाला तुमच्या यशाच्या दिशेने जाणार आहे हे सोपं झालं आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि मित्रांनो आपलं यश आणि आपलं जे काही ध्येय आहे त्या दृष्टिकोनातून जा आणि आपलं आयुष्य बदलण्यासाठी नक्की हा वेळ मित्रांनो सत्कारणी लावा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि परत एकदा मित्रांनो सांगतो, खचून जाऊ नका, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. विनाकारण परीक्षा होतील का नाही, परीक्षा होतील नाही याचा विचार करू नका. मित्रांनो हे दीड ते दोन महिने तुमच्याकडे जास्तील, हे मित्रांनो तुम्हाला तुमच्या आयुष्याकडे विचार करा. मित्रांनो जर तुम्ही आता एक ते दीड महिने चांगला जर अभ्यास केला तुम्हाला तुमची पोस्ट मिळाली की झालं, तुम्हाला परत प-, परीक्षा द्यायची आवश्यकताच नाही. जर तुम्हाला वाटलं क्लास टूच्या वगैरे परीक्षा द्यायच्या देऊ शकता, परंतु क्लास थ्रीची तुम्हाला परीक्षा देण्याची आवश्यकता नाही. आरोग्य सेवक पद हे मित्रांनो सगळ्यात चांगलं क्लास थ्रीमधलं नंबर एक पद आहे. त्यामुळे मित्रांनो चांगल्या प्रकारे अभ्यास करा, मेहनत करा, शंभर टक्के तुम्हाला फायदा आहे. आणि तुम्ही पेसा क्षेत्रामध्ये फॉर्म टाकला एक तुम्ही भाग्यवान म्हणून समजा की, कारण की आता काही विद्यार्थी म्हणतील की आमच्या पेपर होणार की नाही, मग तुम्ही आम्हाला भाग्यवान कसे म्हणता. आता मित्रांनो माझ्या तरी मते तुम्हाला परीक्षेचा पॅटर्न समजला, त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.